असे आपल्याला कटाची आमटी पुरणपोळ्या करायची आहे, तर आपण करूया. रेसिपी बनवूया. आपली रेसिपी पुन्हा पुरणपोळ्या. तर चला बघूया साहित्य आणि कृती बघूया. हे बघा, एवढा आपण चणा डाळ भरून घेतलेली, हा मैदा आहे, मैदा घेतलेला आहे मी, दाखवायचं आहे मला. तर एवढा आपण भांडं आपण चण्याचं चण्याची डाळ घेतलेली आहे, एवढं भांडं, आणि ती भिजवून ठेवलेली. ही बघा भिजत ठेवलेली. तर आपण याच्यामध्ये हळद टाकूया. अगोदर चणा डाळ टाकूया याच्यामध्ये. थोडं पाणी गरम करायला ठेवले. ही बघा, आपण एक चमचा भरून हळद टाकूया याच्यामध्ये. आणि ही चणा डाळ बरोबर एक भांडं मी घेतलं होतं, ते धुवून आपण दोन तीन पाण्यात मी धुतलेली आहे, ही याच्यात टाकून घेऊया. गरम पाणी करायला ठेवलेलं. हेच भांडं मी एक भांडं पाणी टाकलेलं आहे, आपल्याला तीन भांडी पाणी घ्यायचे. एक हे बघा, ते तीन भांडी मी हे याच्यात दोन भांडी टाकून ठेवलेली आहे, ही याच्यात आपण टाकूया, गरम करायला ठेवलं. तर हे गरम करून आपण हे याच्यात आपण तेल पण टाकूया. एक चमचा आपल्याला ऑइल टाकायचं आहे. हे बघा, एक चमचा आपण हा स्पून भरून ऑइल टाकूया, म्हणजे डाळ ओतू जात नाही. ही टिप्स लक्षात ठेवा. आणि ही डाळ आपण सगळी टाकूया शिजायला. ही डाळ हे बघा, आणि आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आपल्याला पाच सिट्या काढायचे. हे बघा, एक चमचा आपण तूप घेतलंय, अजून एक चमचा घेऊया त्याच्यात टाकायला. हे गोवर्धनचं आहे आणि हे आपण गावठी एक चमचा घेऊया त्याच्यात. हा बघा, एक चमचा आपण घेऊया आणि गरम करत ठेवूया. आणि हा उकळी आल्यावर आपण गॅस कुकर बंद करू. हे बघा, एवढा आपण मैदा घेतलाय ना, तेवढाच त्याच्यावर थोडं गव्हाचं पीठ घेऊया. मैदा गव्हाचं पीठ मिक्स. हे बघा, हे आपण चाळून घेऊया, पूर्ण चाळून घेऊया आपण. हे बघा, आपण हळदीचं पाणी केलंय ना, त्याच्यात मीठ टाकू चवीनुसार. हे बघा, पिठात मीठ टाकायचं आहे ना आपल्याला, तर याच्यात खिरलं पाहिजे म्हणून. आणि हळद आपण अशी टाकले ना तर ती काय होते, कुठे राहते कुठे नाही राहत असं होतंय. आणि आता आपण याच्यामध्ये हे तूप आहे ना, हे टाकून घेऊया. असं तूप पूर्ण टाकून घेऊया. आणि हे आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं पूर्ण. आपण जे राहिले ते पण घेऊया. कोणी आपण ऑइल जरी टाकलं तरी चालेल, मी होतं माझ्या घरात तूप म्हणून मी जास्त मग तूप लावत नाही. हे तूप टाकलं ना मग थोडंसंच किंचित लावते. हे बघा, आता आपण हे मळून घेऊया पीठ. हे टिप्स लक्षात घ्या, याच्यात मी मीठ टाकलेलं आहे म्हणून.
हे आपल्याला मळून घ्यायचे. हे बघा, कलर पण छान येतो. आणि हे पीठ आपण असं मळून घेऊया. हे ना आपल्याला असं मऊ मळायचं असतं, जास्त हे करायचं नाही, म्हणजे कडक नाही मळायचं. हे असं तार आली पाहिजे. असे पीठ घेताना ना पीठ हे झालं पाहिजे, असं मळायचं. आणि खूप असं करून घ्यायचं आणि भिजत ठेवायचं जोपर्यंत आपली डाळ होते तोपर्यंत. हे असंच ठेवून देऊ. आपण वेलची पावडर थोडीशी टाकायची विसरलो. वेलची पावडर टाकली ना मग छान खुशबू येते. तर आपण वेलची पावडर टाकलेली आहे आणि हे असंच भिजून देऊया. ही बघा डाळ शिजलेली आपली, छान अशी डाळ शिजली. ती पूर्ण आपल्याला निथळून घ्यायची. हे बघा, हिला पूर्ण निथळून देऊ आपण. हे आमटीसाठी बघा, हे आमटी करायची आपल्याला. हे डाळ आपण निथळून देऊ. कोणी कटाची आमटी म्हणतं, कोणी सारण म्हण म्हणतं, हे पाणी म्हणतं डाळीचं, त्याला आमटी म्हणतं, कोणी कटाची आमटी म्हणतं. तर ही कटाची आमटी आपण काढलेली आहे. नाही, ही बघा डाळ आपली, तर त्याला पूर्ण निथळून देऊया आपण. हे बघा, आपण थोडीशी डाळ हे करून घेऊया. कधी पण डाळ थोडी भाजून घ्यायची. म्हणजे पाणी भाजून म्हणजे काय, पाणी हे करून घ्यायचं. आणि याच्यात आपण इतकं गूळ टाकणार आहोत आणि किंचित साखर टाकणार आहोत. दोन स्पून साखर टाकणार आहोत. गूळ साखर मिक्स, एक आणि दोन, बस. आणि आपण घाटून घेऊया आणि याचं हे पूर्ण खिरून घेऊया. आपण चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकावंच लागतं. आणि परत घाटून घेऊया. हे पूर्ण गूळ खिरसतो आपल्याला, म्हणजे पूर्ण पाक आटसतो आपल्याला, असं उभं राहिलं पाहिजे चमचा, असं करसतो आपल्याला पुरण करून घ्यायचे. आणि एक टिप्स लक्षात ठेवा, पुरण करताना हे थोडंसं पाणी पूर्ण निथळून द्यायचं, मग पाणी सुटत नाही. आणि डाळ चांगली आपली शिजलेली, मस्त एकदम शिजले बघा, एकदम भारी डाळ. भिजत टाकली का डाळ खूप छान शिजते आणि पाच शिट्ट्यांमध्ये डाळ शिजून जाते. तर ही डाळ आपण पूर्ण अशी करून घेऊया.
ही बघा आपण सुंठ पावडर इतके टाकूया. सुंठने कसं पोळी पचली जाते म्हणून सुंठ टाकायची. सुंठने खूप सुंठ चांगले असते शरीराला. आणि ही विलायची आणि जायफळ पावडर ही पण आपण टाकून घेऊया आणि परत घोटून घेऊया. आता आपला चमचा उभा राहिला म्हणजे आपलं पुरण झालेलं आहे. हे बघा, हे बघा उभं राहिलं म्हणजे आपलं पुरण झाले. हे बघा पुरण आपलं झालेलं आहे. असा चमचा उभा राहिला का पुरण समजायचं झालं. आपण आता हे मस्त पुरण करून घेऊया. हे बघा गरम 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 कर पुरण करायचं असं. हे बघा आपण असा कप बीप घेतला तरी चालतो, अशी वाटी घेतली ना तरी चालते. अशी करायची, वाटीने तर लगेच होते. बघा असं करून घ्यायचं, आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं. मला चमचा आवडतो म्हणून मी चमचा घेते. असं सगळं पुरण करू आपण. पुरणपोळी लाटून घेऊया. हे आपण पीठ भिजवलंय ना, हे घेऊया. हे ना असं पातळ भिजवलं का पुरणपोळी छान येते. असं सगळं घ्यायचं करून हातावर आणि हे असं करून घ्यायचं. हे बघा आणि असं छान आपलं पुरण झालेलं आहे. बघा वाटून घेतलेलं पुरण किती सुंदर झाले बघा, लुसलुशीत असं पुरण. आपण एवढं पुरण आपण घेऊया त्याच्यात. हे बघा हे असं पुरण भरायचं आणि असं हे वरचं पीठ आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा आणि हे असं करून आपल्याला पुरणपोळी लाटायची. हे बघा अशी पुरणपोळी लाटून घेऊया आपण. खूप खुसखुशीत पुरणपोळी हलक्या हाताने लाटायची कधी पण पुरणपोळी. अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. किती सुंदर पुरणपोळी तेव्हाच लाटल्या जाते. अशी सुंदर पुरणपोळी, पुरण जास्त बसलं पाहिजे. हे बघा असा कागद छोटासा कापून घ्यायचा आणि ते असं आपण एक कपड्याने असं पीठ काढून घ्यायचं आणि थोडंसं तूप टाकायचं आणि ही पुरणपोळी असे टाकायचे. हे बघा असं व्हाईट कोणताही कपडा घ्यायचा आणि टाकायचे. आता आपण दुसरी पुरणपोळी घेऊया. थोडा तुपाचा हात घ्यायचा हे पीठ घ्यायला. हे बघा असं आणि हे असं करून घ्यायचं. हे बघा पुरणपोळी आपली बघा किती असं मस्त पुरणपोळी झालेली आपली. आणि याच्यात परत पुरण भरूया.
असं पुरण भरून घेऊया. आणि थोडंसं आपण हे पीठ टाकलं ना पुरणपोळीचं, चांगले फुलते. हे बघ, छान अशी आपली पुरणपोळी झालेली आहे. हे बघ, हे बघ कशी फुलली बघा आपली पुरणपोळी, असे छान फुलते पुरणपोळी. आपण दुसरे पण असेच लाटून घेऊया. हे बघा, तिसरं सारण करूया. असं तूप लावून घ्यायचं म्हणजे पोळी ना मस्त वर येते. हे बघा, आणि याच्यात पुरण घालूया. हे बघा पुरण, ती पण पोळी आपली मस्त टम फुगलेली आहे. हे बघा अशी पुरणपोळी. हे बघा, याला तूप लावायचं. हे बघा आपण मस्त हे परत करून घेतलेलं आहे. अजून एक पुरणपोळी बघूया. अशा सगळ्या पुरणपोळ्या लाटायच्या आहेत आपल्याला. हे कोणी कोणी तांदळाचं पीठ घेतं लाटायला, माझ्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे म्हणून मी मैदाच घेतलेला आहे, गव्हाचा किंवा मैदा. तर ह्या अशा आपल्याला पुरणपोळ्या सगळ्या लाटायच्या आहेत. हे बघा, असं कडेपासून अशी पुरणपोळी छानपैकी लाटायची. हे जर चिपकत असली तर अशी लाटून घ्यायची. तांदळाचं पीठ असलं ना तर अजिबात चिपकत नाही पुरणपोळी. आता पण आपली चिपकत नाही आहे. ही बघा, ही पुरणपोळी आपण अशी घेऊया आणि हे झाडून घ्यायचं पीठ ना, थोडंसं तूप असं टाकायचं आणि पुरणपोळी टाकायची. ही बघा, ही पुरणपोळी आपण भाजून घेऊया. तर परत दुसरा पण सारण करूया. ही बघा आपली पुरणपोळी कशी फुलले बघा, छानपैकी फुललेली आहे आपली पुरणपोळी. हे बघा छान पुरणपोळी आपली झालेली आहे. अशा सगळ्या पुरणपोळ्या आपण बनवून हे बघा आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. बघा किती छान पुरणपोळ्या झाल्यात. मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा किती सुंदर आणि लुसलुशीत पुरणपोळ्या आपल्या. बघा अशा लुसलुशीत आपल्या पुरणपोळ्या तयार आहेत. हे बघा किती लुसलुशीत आणि सुंदर अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. ही दुसरी पण दाखवते. ही बघा अशा आपल्या सगळ्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. कसली वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपी.